लग्न ठरल्यानंतर बहिणीला भेटायला आलेल्या तेवीस वर्षांच्या भावाचा हृदयद्रावक शेवट झाला. नाशिकमध्ये घडलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येते. नायलॉन मांजामुळे गळा चिरला गेल्यामुळे तेवीस वर्षांच्या सोनू धोत्रे याचं निधन झालं. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सोनूला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृत्यू झालेला सोनू धोत्रे आपल्या बहिणीच्या भेटीसाठी गुजरातहून नाशिकला आला होता. मात्र बहिणीची भेट होण्यापूर्वीच मांजाने त्याचा जीव घेतला. सोनूच्या अकस्मात मृत्यूने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. दोनच दिवसांपूर्वी सोनूचं लग्न ठरलं होतं. मे महिन्यामध्ये त्याच्या लग्नाची तारीखही निश्चित झाली होती. त्यामुळे धोत्रे कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र आता त्यांच्या दुःखाचा डोंगर कोसळला. दरम्यान या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये नोकरीवर जाणाऱ्या फौजदाराचा नायलॉन मांजामुळे गळा कापला गेल्याची घटना घडली. अति रक्तस्रावामुळे पोलीस फौजदार बेशुद्ध झाले. दीपक पारदे असं या पोलीस फौजदाराचं नाव आहे. नायलॉन मांजामुळे भंडारदऱ्यामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या एका तरुणाचा गळा कापला गेला. शुभम जियालाल चौधरी असं या युवकाचं नाव असून तो चोवीस वर्षांचा आहे. लाखनीच्या उड्डाणपुलावरून गोरेगावकडे जाताना नायलॉन मांजा अडकल्यामुळे शुभमचा गळा कापला गेला. तिकडे उपस्थित असलेल्या नागरिकांनी शुभमला तातडीने न्यायालयात दाखल केलं, त्यामुळे त्याचा जीव वाचला आहे.